नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आमच्या चौकूळ गावातील भक्त मंडळी, आपल्या महाराष्ट्रातील भक्त मंडळी आणि ह्या पिळणी गावातील भक्त मंडळींचा, या सर्व लोकांचा आशीर्वाद घेऊन हा छोटासा व्हिडिओ मी चालू करतोय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, बिलकुल विसरू नका. तुमची वाट पाहत आहे. मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा घाटमाथ्यावर आणि मंडळी ह्या कोकण भागाच्या माथ्यावरती एक असं एक गाव वसलेलं आहे कुशीमध्ये, की त्याला नाव आहे पिळणी असे नाव आहे. आणि मंडळी, वर्षाचे जे पहिले सप्ते जे सुरुवात होतात ती म्हणजे पिळणीपासून सुरुवात होते. तर मंडळी, आम्ही आज चौकूळ गावावरून इकडे खास सप्ताहासाठी आलेलो आहोत आणि मी एक धन्यवाद व्यक्त करतोय. मला देवाचं आशीर्वाद आहे की काय आणि लोकांचा भरभराट प्रेम आहे, त्याबद्दल मी भरपूर आभारी आहे आणि धन्यवाद सो मच. That's मला एक वैशिष्ट्य सांगायचं आहे की हे सप्ताह जे वर्षाचा फर्स्ट आपल्या कोकण भाग घाटमाथ्यावर जो पहिला सप्ताह सुरुवात होतो तो म्हणजे पिळणीमध्ये, बरं का मंडळी. पण त्याच्या पाठीमागे वैशिष्ट्य आहे का? जे परमेश्वराने आम्हाला मानवांना जन्म घातला मग तुझी काय ना काय वेगळेपणा त्या ठिकाणी कोरून ठेवलेलं आहे. तर म्हणजे असंच काही पिळणी गावामध्ये कोरून ठेवलेलं आहे, ते तुमच्यासमोर आणायचं आहे आणि देव आपल्याकडे आहे का नाही ते आपल्याला सिद्ध करायचं आहे. आपण म्हणत होतो हमेशा की परमेश्वर आपल्याकडे नाही आहे, परमेश्वर आपल्या पाठीशी असतो, परंतु आम्ही परमेश्वराला ओळखत नाही तोपर्यंत आम्हाला तर ओळख पटत नाही. असंच काही ख्याती इथं पिळणी गावामध्ये एक रचलेले 200 ते 300 वर्षापूर्वीपासून हे चालू आहे आणि ते त्यानंतर हे सप्ताह चालू आहे. त्याचं वैशिष्ट्य काय चालू करण्याचं हे आपल्याला नक्की पाहायचं आहे. मंडळी, 200 ते 300 वर्षापूर्वी पिळणीमध्ये एक व्यक्ती आला होता इकडे आणि तो व्यक्ती 2 ते 3 बरेच दिवस इथं राहिला, भिक्षा वगैरे मागून खायचा आणि थोडे दिवसांनी तो गायब झाला, म्हणजे नजरेआड झाला. आणि जे पिळणीचे जाणते मंडळी 300 वर्षापूर्वीचे होते, त्यांचे ज्येष्ठ थोर जाणते मंडळी यांच्या स्वप्नामध्ये गेला आणि त्यांनी सांगितलं की मी जो व्यक्ती आलो होतो ते दुसरा तिसरा कोणी पण नसून मी विठ्ठल आहे, विठ्ठल पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग. तर माझं तिथं मंदिर स्थापित करा आणि माझी भक्तिभावने पूजा करा, पाठ करा, सप्ताह चालू करा. तर म्हणजे त्या दिवसापासून हा पिळणीमध्ये सप्ताह चालू करण्यात आलेला आहे. आणि ह्या सप्त्यामुळे तर एवढी जोश वाढलेला, ह्या सप्त्या कारणामुळे आमचे कोकण भागातील लोकांना खूप उत्सव निर्माण होतो, उत्सव निर्माण झालेला आहे, प्रेम भावना निर्माण झालेली आहे. सप्ताह म्हणजे काय? मला वाटतं की हे पिळणीमध्ये किंवा इतर गावामध्ये ज्यावेळी हे सप्ताह कार्यक्रम होत असतो त्यावेळी मंडळी कमसे कम 60 ते 70 किलोमीटरना लांब लोक रात्री.